शिंदेंचे लोकप्रतिनिधी, नेते आणि कार्यकर्ते कधी काय बोलतील आणि त्यांना गोत्यात आणतील याचा काहीच नेम नाही. आपापसातल्या वादग्रस्त वक्तव्यांची आणि पक्षाध्यक्षांना अडचणीत आणण्याची शर्यत लागल्यासारखी या सगळ्यांची वक्तव्य असतात. आणि आता माजी आमदार सदा सरवणकरांनी या शर्यतीत मोठी बाजी मारली आहे. विद्यमान आमदाराला दोन कोटींचा निधी मिळतो, पण मला आमदार नसूनही वीस कोटी मिळतात असं विधान सरवणकरांनी केलं. इतकंच नव्हे तर शिंदे आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis माझ्या पाठीशी सक्षमपणे उभे आहेत असंही ते यावेळी म्हणाले. विरोधकांच्या हातात आयतं कोलीत देण्याचा हा प्रकार सरवणकरांना जमला कसा? त्यांनी नेमकं असं काय आणि कधी हे वक्तव्य केलं आणि त्यांचे राजकीय पडसाद आता काय उमटतायत, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमात. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. माजी आमदार सदा सरवणकरांनी स्वतःच स्वतःवर संकट ओढावून घेतलंय, कारण केवळ सत्ताधारी आमदारांनाच निधी मिळतो आणि विरोधी पक्षातील आमदारांवर अन्याय होतो अशी चर्चा किंवा अशा तक्रारी या अनेक दिवसांपासून सुरू असताना आता त्यावर शिक्कामोर्तब करण्याचं काम सरवणकरांच्या या विधानानं केलंय. विद्यमान आमदाराला दोन कोटी मिळतात, मात्र मी आमदार नसताना सुद्धा मला वीस कोटी मिळतात असं वक्तव्य माहीम मतदारसंघाचे माजी आमदार आणि shivsena उमेदवार सदा सरवणकरांनी केलेलं आहे. सरवणकर एवढ्यावरच थांबले नाही, तर पुढे त्यांनी त्यांचेच नेते Eknath shinde आणि राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंना सुद्धा अडचणीत आणलं. मी पराभूत जरी झालो असलो तरी आपलं नेतृत्व म्हणजेच मुख्यमंत्री साहेब आणि Eknath shinde हे माझ्या मागे सक्षमपणे आहेत. या अगोदर देखील आमदारांच्या निधीबद्दल आमदारांनी तक्रार केली होती. प्रत्येक बिल्डिंगमध्ये मी कामं केली, पण काम केल्याने पराभव होतो असा माझा अनुभव आहे. मी आमदार नसताना मला वीस कोटी मिळतात, मी सगळीकडे उद्घाटन करताना दिसतोय, कारण आपला पिंड हा कामाचा आहे, असं सदा सरवणकरांनी सांगितलं. ठाकरे गटाचे आमदार Mahesh sawant आंवर टीका करताना सरवणकरांनी सरकारमध्ये आजही आपली किती वट आहे हे दाखवण्याचा हा जो काही प्रयत्न केलाय तो आता त्यांना किती भारी पडणार आहे याची त्यांना बोलताना जरी कल्पना नसली तरी आतापर्यंत ती नक्कीच आलेली असेल, कारण आता यावर राजकीय प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत आणि विशेष म्हणजे shivsena ठाकरे गटाकडून आता सरवणकरांना टार्गेट केलं जात आहे. मर्जीतले आमदार असल्यामुळे त्यांना निधी वाटप होतोय, ही पद्धत चुकीची आहे. त्यांना वीस कोटी मिळतात, मग आम्हाला चाळीस कोटी निधी देण्यात यावा. आतापर्यंत त्यांना वेगवेगळ्या कामांसाठी पाचशे कोटींचा निधी मिळाला, मग हे सगळे पैसे कुठून आले असा सवाल ठाकरेंच्या Mahesh sawant आंनी आता उपस्थित केलाय.
विधानसभा अध्यक्ष तसेच मुख्यमंत्र्यांकडे आपण या संदर्भातली तक्रार सुद्धा करणार आहोत, असंही Mahesh sawant म्हणाले. शिवाय माहीम, दादर, माटुंगा, प्रभादेवी इथल्या या सगळ्या जनतेनं ज्यांनी त्यांना निवडून दिलेलं आहे त्यांना जर निधी मिळत नसेल किंवा जर त्या लोकप्रतिनिधीला, ज्या लोकप्रतिनिधीला लोकांनी निवडून दिलेलं आहे त्याला जर निधी मिळत नसेल आणि जर तो दुसऱ्याच कोणाला तरी माजी आमदाराला मिळत असेल तर मग ही मतदारांची घोर निराशा आहे, असं सुद्धा विधान हे आमदार सावंतांनी केलंय. वीस ते चाळीस वर्ष इथं सत्ता गाजवली त्यामुळे आपल्यापेक्षा कुणीच मोठा नाही अशी सरवणकरांची भावना होती. मात्र जनतेनं त्यांचा भ्रम दूर केला. लोकांनी घरी बसवण्याचा सल्ला दिलेला असताना सुद्धा ते मात्र वीस कोटींचा निधी घेत आहेत आणि त्यांना तो मिळतोय. माजी आमदारांना खैरात वाटली जाते. शिवाय हा लोकांच्या नव्हे तर माजी आमदारांच्या वैयक्तिक विकासासाठीच दिला गेलेला निधी आहे, असा टोला सुद्धा यावेळी Mahesh sawant यांनी लगावलाय. वस्तुस्थिती पाहता सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जे काही टोकाचे वाद आतापर्यंत गाजलेले आहेत त्यात खरं तर हा अत्यंत प्रमुख प्रश्न आहे तो म्हणजे निधीचा. सत्ताधारी अन्याय करून विरोधी पक्षातील आमदारांना निधीच देत नाहीत अशा पद्धतीची तक्रार ही वारंवार विरोधकांकडून होत असते. इतकंच काय तर राज्याच्या तिजोरीत सुद्धा आता खडखडाट आहे. अनेक योजनांमुळे सध्या राज्याकडे सुद्धा फारसे पैसे नाहीत अशा पद्धतीच्याही बातम्या तुम्ही अनेकदा पाहिल्या असतील. पण मग आमदाराला दोन कोटी मिळतात आणि माजी आमदाराला वीस कोटी कसे काय मिळतात? आम्ही हा दावा करत नाही आहोत तर हा प्रश्न विचारतोय, कारण हा दावा तर स्वतः त्याच माजी आमदारानं केलाय ज्याला वीस कोटी मिळालेले आहेत, तेही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचं थेट नाव घेऊन हा सगळा प्रकार होतोय. तुम्हाला या सगळ्या संदर्भामध्ये काय वाटतं? शिंदे आणि फडणवीस यावर उत्तर देतील का? आणि असा निधी मिळवणारे फक्त सरवणकर हे एकमेवच असतील का? आणखी काही माजी आमदार असे नसू शकतात का ज्यांना अशा पद्धतीनं मोठा निधी मिळत असेल? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या भावना, तुमचे अंदाज आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.